काय सांगता तुम्ही? नांदणारीनं कारण सांगू नये, सोसलेलं सांगू नये दुसऱ्याला, तुम्ही का सांगताय? पण एक क्षणाला क्षण म्हणू नका. ऐका, फार जवळचा मित्र वीस वर्षानं भेटावा, वीस वर्षानंतर भेटवावी. भेट झाली वीस वर्षानंतर की दोघं मित्रांच्या गप्पा चालू व्हाव्या. रात्री गप्पा करता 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 रात्र निघून जाते. सकाळ झाली, साडेपाच वाजली, माय आली, पोरांना गप्पा करताना पाहिलं नाही. म्हणते पोर हो झोपलेच नाही का रात्रभर? म्हणजे दिवस निघाला कर साडेपाच वाजले. अरे बापरे आई, आम्हाला तर असं वाटलं आता क्षणभर आम्ही गप्पा करायला बसलो, गेली रात्र, पण वाटते कशी क्षणासारखी. दुसरं उदाहरण देतो तुम्हाला. भगवंतानं गोपिकांना रास क्रीडेचा प्रसाद दिला. या रास क्रीडेची राती ब्रह्मा सहा मास केली होती, पण गोपिका अर्धा क्षण मानिती का ग बस्ती उगवला. त्या गोपिकांना विचारलं किती वेळ चालली रास क्रीडा? त्या म्हणतात अर्धा क्षण मानिती. आम्हाला असं वाटलं अर्धा सेकंदच चालली की काय. अरे पण ते ब्रह्मदेवाचे सहा महिने चालू होती. एकनाथी भागवतात नाथ महाराजांनी वर्णन केलं, ब्रह्म ब्रह्मा सहा मास केली होती. अरे बापरे, तरी काय एवढी कमी वाटते? त्याचं कारण आहे, देवाच्या सुखातलाही आनंद आठवत नाही आणि देवाकरता दुःखातलाही सहन केलेला आनंद आठवत नाही. चौतीस दिवस आमच्या मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्यासोबत लोक पंढरपूर पर्यंत चालतात, पण एकदा पांडुरंगाचं दर्शन घेतलं की भाग गेला, शीन गेला. वीस वीस तास बारीला उभे राहणारी माणसं, वीस वीस तास, पंचवीस पंचवीस तास, पण दर्शन झालं की त्यांना विचारा का हो, ते म्हणतात क्षणभरी आम्ही सोशिले वाईट, पण साधिले आवीट निज सुख. आता मात्र निज सुख मिळालं. त्या निज सुखाच्या आधारावर ते सोसलेलं आठवत नाही, पण सहन करणारीचं नाव शंभर टक्के होतं. परवा मी त्या लोहारदादाच्या उद्घाटनाला गेलो, त्याच्या दुकानाच्या, कारण माझ्या हातात आरतीचं ताट दिलं, लावा म्हणे कुंकू. म्हटलं घनाला लावू का? नाही हो महाराज, अरे कीर्तनच येते वाटते तुम्हाला फक्त. हातोडीला लावू? हातोडीला नाही. भात्याला लावू का? भात्याला नाही महाराज. चिमट्याला, छन्नीला, आयरनीला लावा. अरे पण ती जुनी आहे, तशी माझ्या आज्याच्या हातची बाबा ती, मग तरी तिलाच का कुंकू लावू? त्याचं कारण त्या लोहारदादाने फार महत्वाचं सांगितलं. बाबा अरे सहन करणारी या लोहाराच्या घरात आहे म्हणून तो लोहार पोटभर जेवतोय ना. सहन करणारीवर सगळे घाव करत होते, पण घाव करणारे अनेक घन बदलले, अनेक हातोळ्या बदलल्या, अनेक चिमटे बदलले, सहन करणारी मात्र जशीच्या तशी आहे. काय निगमानंद बाबांनी सहन केलं या परिसरात, प्रयत्नाची पराकाष्ठा केली.
तुकाराम बाबांनी भजनाला लावण्याकरता अट्टाहास केला. गावोगावी जाऊन वाड्या वस्त्यांवर जाऊन भजन कसं पोहोचवते. पण आज तुकाराम बाबांनी हा पुण्यतिथीचा सोहळा पाहिला तर ते म्हणतील एवढंच प्रमाण, क्षणभरी आम्ही सोशिली वाईट पण साधिले अवीट निज सुख. आडगावकरांना पूर्वजांचाही आशीर्वाद मिळणार आहे आणि साधूचाही आशीर्वाद मिळणार आहे. लक्षात घ्या, या सोहळ्यातून दोन आशीर्वाद फुकटात पदरात पाडून घेतले तुम्ही. आता राहिलेल्या दिवसात सगळे नातेवाईक, आप्त, स्वकीय सगळ्यांना बोलवा, कोणाला तिकडे ठेवू नका. त्यांना म्हणा या उघड्या डोळ्या हा सोहळा एकदा पहा, आज वेळोवेळी घडत नाही, सगळ्यांना बोलवा. मुलगी तर एक ठेवू नका सासरी, सगळ्यांना आणा काल्यापर्यंत. सगळ्यांना फोन लावा. आता पोरांना उन्हाळ्यात सुट्टी आहे, त्यांना म्हणा बा आमच्या नातवंडांसहित पाठवून द्या जरा, इतका मोठा सोहळा चालू आहे, मस्त लेखी बाईला साडी चोळी घ्या, एखादा दागिना करा, बरं वाटेल पोरीच्या जातीला ऐकायला. उद्या जर आपलं कीर्तन कसं झालं असं कोणी विचारलं तर ते म्हणतील त्या महाराजांना पुन्हा बोलवा, त्यांनी सोनं घ्यायला सांगितलं. खरंच बोला तर करा असं काय वेळोवेळी. हे आहे ना धन. काही लोकांची गड्डी एकदा रबर लावलं की जन्म ठेपच गड्डीला पाचशेच्या बंडल, अरे सोडतच नाही रबर. आता सप्ताह वेळोवेळी होईल काय? गावात वर्गणी मला त्या खाते मामा ते सगळी मंडळी, ते तंटामुक्तीचे अध्यक्ष ते सगळे भेटले, पाहिले त्यांच्या चेहऱ्यावर. अरे वर्गणीला फिरायचं काम पडायला नको महिला मंडळी, नारळी उत्सवात वर्गणीला फिरायला नको, नारळी उत्सवात रांग लागली पाहिजे. इथलं सगळं होऊन सुद्धा गडाचं एखादं मोठं काम झालं पाहिजे. एक एक मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचा हप्ता येऊ दे इकडं जरा. धरण भरलं ना की त्याचा दरवाजा उघडला पाहिजे. ते साचून साचून पाणी खराब होतं, पाणी असं नवीन सोडलं पाहिजे लगेच, आलं की सोडलं, आलं की सोडलं. म्हणून येऊ द्या दादा, मस्त आनंदात नवीन कपडे बिपडे काल्याला सगळ्यांनी घाला, ज्यांच्या गळ्यात माळा नाही त्यांनी घालून घ्या. नारळी उत्सवात घातली एवढं ध्यानात ठेवा. काही माणसं मेल्यावर म्हणतात तिरमग तुळशीचं पान एक आण, कशाला? रामभाऊच्या तोंडात घाल. रामभाऊच्या तोंडात तुळशीचं पान का? अरे उद्धार होईल त्याचा. तुळशीचं पान नाही तिरमग, कोंबडीचे फकान. रामभाऊना आयुष्यभर कोंबड्या आणल्या, आता एका तुळशीच्या पानानं काय रामभाऊचा बजेट बसणार आहे गड्या? घालून घ्या, त्याच्याशिवाय मजा नाही ना हो. अरे तुळशी गोपीचंदन परमार्थाचा आनंद मस्त. नारळी सप्ताह झाला, शंभर लोक तरी वारीला गेले पाहिजे, पायी शंभर गावातले शंभर लोक पायी वारीला.
असू द्या, हे आताच आताच घडतं, पुढं नाही. काही सांगणारा वारी करतो त्याच्यामुळे मग मी सांगू शकतो तुम्हाला, जरूर वारी करा. हे आताच होतं, पुढं नाही होणार महाराज. तुकोबाराय म्हणतात ना, मागुताची जन्म पावसे, भोगिले सुख दुःख जाणसी, हे तो न घडे रे साया, कार्य अंध होती जाणोनिया, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा. जाणोनिया मागुताची जन्म पावसी, भोगिले सुख दुःख जाणसी, हे तो न घडे सायासी, कार्य अंध होती जाणोनिया. पावसी भोगिले सुख दुःख जाणसी, हे तो न घडे सायासी, कार्य अंध होती जाणूनिया, जाणूनिया, जाणूनिया. तुकोबारायांचं नाटाचं प्रकरण आहे, फार गोड नाट आहे तुकोबारायांचं. काय महाराजांनी नाटाचं वर्णन, अरे तुमचं माझं उदाहरण दिलं तुकोबारायांनी. तुम्ही बोर नाही ना झाले खरं? एकदम मला हात दाखवा गाडी थांबवा बरं का, काळजी करू नका. काय तुकोबारायांनी उदाहरण दिलं? म्हटले आळगावचा माणूस पायी चालला. तेच उदाहरण ज्ञानोबारायांनी यांनी शरीर दिलेलं आहे, ध्यानात घ्या. पायी चालता चालता तो एकटाच चालला होता, फारच गरीब होता गावातला. दिवसभर काम केलं तर संध्याकाळची चूल घरात पेटत होती, एवढा गरीब. आणि तो पायी निघालेला. घडलं असं, त्याच्या जवळून एक राजाचा ताफा गेला. त्या राजाजवळ जवळजवळ तीन साडेतीन किलो सोनं होतं. हो, आणि ते तीन साडेतीन किलोचं सोन्याचं गाठोडं गोळ्याहून खाली पडलं. बिचारा याच्याकरताच नशिबानं ते पडलेलं होतं. याचं दारिद्र्य मिटवायला. भगवान का ऐसा है, भगवान जब देता है तो छप्पर फाड के देता है. पुढं पडलेलं आहे ते महाद्वार लावलेलं आहे ना आपलं गेट, तिथं गाठोडं पडलेलं आहे. आणि जिथं कीर्तनकार उभा आहे तिथं आडगाव मधला माणूस चालत आलेला आहे. इथपर्यंत आल्यावर त्याच्या मनात विचार आला, येऊ नये, रिकामा मग सैतानाचं घर असतं. तो म्हणे आंधळे लोक रस्त्यानं कसे चालत असतील.
काही गरज होती का आगाऊपणा करायची? ते कशा बी चालत, तुला काय घेणं नाही नाही म्हणे, पण कसे चालत असत. मग त्यानं डोळे बंद केले बुवा, ते हात ठेवले दोन्ही डोळ्यावर. तुकोबारायांनी दिलेलं उदाहरण आहे. कार्यंध होसी जाणून या, चालायला लागला. ठोकर लागली त्याला. ठोकर लागल्यावरही तो पठ्ठ्या म्हणे, आडगावच आहे मी, आता दोन तीन किलोचा दगड आला, घाबरतो का मी आता? पायानं दगड दिला बाजूला लो ढकलून. आता ते काय होतं, सोनं. पुढं चालत राहिला, चालत राहिला. ज्ञानोबारायांनी लगेच ज्ञानेश्वरी ओवी लिहिली. कैचे प्राप्तीचे वेळे निदय वांधळेपणाचे डोहळे, की असते आपुले डोळे आपण झाकी. असलेले डोळे काय माणसं झाकून चालून राहिले, त्याचे काही बहादर इथं. ते म्हणता हा पुढच्या जन्मात, पुढचा, अरे ऐक जरा, हे पुढचा जन्म म्हणजे काय, तुझ्या हातानं चालतं का ते? लक्ष चौऱ्याऐंशी न चुकी फेरा, गर्भवासी यातना थोरा, येऊनी पडसी संदेह पुरा, ओळसा थोरा माया जाळी. असं आहे. त्यामुळं याच जन्मात जे काही करता येईल ते सहन करा आणि परमात्मा मिळवा.
याच देही घडे देवाचे भजन,
आणि
हे ज्ञान कोठे,
ओ
आणि हे ज्ञान नाही कोठे. याच देही घडे देवाचे भजन, आणि हे ज्ञान नाही कोठे, आणि हे ज्ञान नाही कोठे.
शक्यतो नवीन प्रमाण द्या, मला जी पाठ नाही ती प्रमाण द्या, म्हणजे मला विस्तारानं काहीतरी सांगता येईल. याची देही घडे देवाचे भजन, ते वेळोवेळी पुन्हा पुन्हा नाही होणार आहे. अरे तुला यावं लागेल, त्रासाला सामोरं जावं लागेल. तो कोणी म्हटलं काही सामान्य त्रास आहे का? असं नाही, सामान्य त्रासात तुला राहता येणार नाही. तू एक काम कर, जे आम्ही मिळवलं ते मिळवू. साधिले अवीट निज सुख, पण त्याकरता आम्ही त्या मायेचा आधार सोडला. सांडी मांडी मागे केल्याबरोबरी अधिकची परी दुःखाची या, तिच्या आधारानं जी साधना आम्ही निवडली ती आम्हाला फलदायी ठरली नाही, उलट त्रासदायी ठरली. ऐसे दैवते केली अनंते नवस बहु फेडिले हो, परिते फलकट झाले शेवटी गळा येऊनी पडिले हो, बहुजाचिले दुःख भोगिले चौदिशी व्यापिले हो, झाले मी उदास सोडिली आस धरली कास, पंढरी पाऊल जीव हर्षला, तुझ म्या फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला, तुझ म्या फुलवरा बांधिला.
फुलवरा बांधिला
फुलवारा आहे नाथांचा. अरे आम्ही खूप देव पाहिले, पण वैकुंठीचे निदान द्याचे असती जे प्रिय करो, त्याची गाठ पडली तेने दिदला भय करवो, त्याचे संगती गेले भक्तीने देखील भीमा तिरवो, परात पर सोयरा पुंडलिक बरा दिदला तारा तिने मज बुळता हात दिदला. तुझम्या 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 फुलवरा बांधिला, तुझम्या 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 फुलवरा बांधिला. आम्ही ठरवलं मायेचा आधार नाही, आधारही त्याचा पण सुखही त्याचा. क्षणभरी आम्ही सोशिली वाईट, साधिली अवीट निज सुख. जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग, काय महाराजांची प्रज्ञा आहे. हे पहिलं चरण, त्या पहिल्या चरणाचा भाव तुम्ही सजन कसायच्या चरित्राला लावा. काय सहन केलं. जगन्नाथपुरीला दिंड्या जात होत्या, जशा पंढरपूरला दिंड्या जातात. तर दिंड्या जात असताना एका गावामध्ये मुक्काम झाला दिंडीचा. आमच्या मुक्ताबाईच्या वाटचालीची अशी काही पद्धत आहे की माणसं वाटून दिली जातात. गावात मुक्कामाला गेल्यावर दोन वारकरी अमुक, चार वारकरी यांच्याकडं, पाच वारकरी यांच्याकडं, असं वाटून दिलं. एका गावात सज्जन महाराज दिंडीत सहभागी होते, मुक्काम झाला. एक व्यक्ती घ्यायला आला, बाबा आमच्याकडे चला. चला बा, दोन घास जेवण करा, आराम करा, सकाळी या. गेला, दोन घास जेवण केलं, झोप लागली. पडल्या पडल्या डोळा लागला. भूकना मागे चबाना और नींद ना मागे बिछाना. ओरिजिनल झोपाळू माणूस, झोपी आलेला माणूस बिछाना पाहत नाही, आणि ओरिजिनल भुकेला माणूस पदार्थ पाहत नाही. भूक लागली म्हणजे ताटात काही असू द्या माणूस खातो, आणि झोप आली की बिछाना कुठेही असू द्या माणूस झोपतोच. बसल्या बसल्या माणसाला झोप लागली. बघा ते बाळ मी मगापासून पाहतोय, बसल्या बसल्या झोपी आलंय ते.
झोप आली ना मग काहीच नाही. आता दिवसभर जिच्या हातात रिमोट आहे ती कशाने नीट झोपेन रात्री. ती म्हणते मुझे नींद नाही, मुझे चैन नाही. असं का? मग तू कांदे काढायला ये जरा, तीन दिवस झोपशील, तुला उठवायला इंजेक्शन देणं पडीन, उठून नाही राहिलं काही काही. मग ऊसाच्या मोडीवर चढणारीला विचारा झोप कशाला म्हणता, ऊसतोड कामगाराला विचारा कष्ट कशाला म्हणता. झोप लागली. रात्री बारा वाजेला त्या घराची मालकीन उठली, सजन महाराजांकडे आली. महाराज उठा, तुम्ही घरात आले तेव्हापासूनच माझा डोळा होता तुमच्यावर, माझा स्वीकार करा. ते म्हटले वेडे, अगं कोण तुला पतिव्रता स्त्री म्हणे, तुझा नवरा घरात झोपलाय, तू आम्हाला काय उठवते, उठव ना त्याला. म्हणजे माझा नवरा घरात झोपलाय याचा धाक आहे तुम्हाला आहे. ती आत गेली, कोपऱ्यात ठेवलेला कोयता काढला. सजन महाराजांना आवाज देऊन नवऱ्याचं मुडकं तोडून टाकलं. महाराज रक्ताचा पाटच व्हायला लागलं तिथं, थर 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 कापत होती. सजन महाराज काय केलं या बाईनं? ते म्हणे महाराज काळजी करू नका, घाबरू नका, आता माझा स्वीकार करा. अरे जी बाई शरीराची भूक भागवण्याकरता आपल्या कम कपाळावरच कुंकू पुसू शकते, तिच्यासारखी कोण नालायक बाई या जगात दुसरी. आग लाव तुझ्या सौंदर्याला. तिला वाटलं नवराही गेला आणि हाही जातोय. तिच्याजवळ एकच पर्याय, तिनं आरडाओरड सुरू केली. गाव गोळा झालं, खूप मारलं सजन महाराजांना, खूप. राजाकडे नेलं आणि सांगितलं राजा यांना अशी अशी हे पापकर्म केला, असं असं कृत्य केलं, काय शिक्षा देता? राजा म्हणे याच्याकडे बघून काय वाटत नाही, पण शिक्षा द्यावी लागणार आहे. हात पुढं कर. हात पुढं केला आणि उजवा हातच तोडून टाकला. सजन महाराज म्हटले गड्या प्रपंच करत होतो तोवर काहीच झालं नाही, पण आज दिंडीत आलो ना हात, याच्यापेक्षा तर ते बरं होतं, हे झालं कसं? पण ते म्हणत एवढी वारी आता करायची ठरवलंय ना, आपण करू, समुद्रात आपला जीव देऊन टाकू जगन्नाथपुरीला, अथांग समुद्र आहे. दिंडी चालू द्यायची नाही, टाळकरी मागं काढून दिलं, एकटेच चालायचे, कोणी पाणी आणून दिलं प्यायचे, कोणी फळ आणून दिलं खायचे, कोणाच्या घरी झोपायला गेले नाही, हनुमंतरायाच्या मंदिरात झोपायचे, बाळूमामाच्या मंदिरात झोपायचे, जिथं जागा मिळेल तिथं पडायचे.
हे सगळं भगवंतानं पाहिलं. जगन्नाथपुरीच्या देवानं रथ पाठवला, सजन महाराजांना घेऊन या. तो रथ आला. का सजन महाराज नावाची व्यक्ती कोण आहे? अरे म्हणे नालायक माणूस आम्ही काढून दिला दिंडीतून. मूर्ख हो, तत्वज्ञान सांगू नका, तो माणूस कुठे तेवढं दाखव. म्हणे मागे दिंडीच्या. त्यांच्याजवळ गेले आणि सांगितलं, सजन महाराज, मग मीच, बसा. कोण तुम्ही? भगवंतानं पाठवलेलं आहे. रथात बसवलं, जगन्नाथपुरीला आले. भगवान जगन्नाथाच्या चरणावर गेले आणि त्याला म्हणतात, देवा रथात बसवणारा तू आहे की हात तोडणारा तू आहे तेवढं ते सांग फक्त. यातला तू आहे कोणता? हात तोडणारा मीच आहे सजन, आणि रथात बसवणार आहे मी. अरे हात तोडायला कारण आहे बाळा. तुझ्या समोरून एक गाय पुढं पळते, गाई माग कसाब पळतोय, गाय पुढं कसाब माग, गाय पुढं कसाब माग, पळता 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 त्या कसाबाला त्या गाईला कापायचंय, ती गाय तुझ्या समोर आली, तुझ्या जवळून पळत गेली. उजवीकडे वळालेली गाय कसाबाला कळत नाही कोण्या दिशेला गेली. तो तुझ्याकडे येतो आणि विचारतोय गाय कुठे आहे? तू बोलला नाही सजन, पण हात दाखवला. तुझ्या हाताच्या दिशेनं पुढं गाय त्याला दिसली, त्यानं त्या गाईला मारलं. तुझ्या हातामुळं गाईची हत्या झाली, म्हणून तुझा हात तोडणं तुझं कर्म होतं. वा देवा, अरे बरं झालं बाबा की माझं कर्माची शिक्षा मला दिली, पण देवा या सजनचा हात तोडण्याच्या नादात त्या बाईने कोयत्याने तिचा नवरा मुंडकं तोडून मारला ना. मारू दे मारला तर सजन, बाईनं नवरा नाही. अरे दिसायला बाईनं नवरा मारला, बाईनं नवरा नाही रे, तसा गाईनं कसाब मारला. हे कर्म आहे, कधी बदलत नाही, कधी चुकत नाही. ये माझ्याजवळ, माझ्या मांडीवर बैस. नाही देवा, नाही नाही ये. तो वेळ बैस जोपर्यंत ती दिंडी जगन्नाथपुरीत पोहोचत नाही. आणि मग ती दिंडी आली, सगळे पावल्या बिवल्या खेळणारी ती. आणि ते म्हणत का हो सजन तर मांडीवर आहे बापा. त्यामुळे देवा यायला उतरवा. कोण नालायक आणि कोण सज्जन तुम्ही ठरवणार का? तुम्ही पायी आले म्हणजे काही उपकार करून राहिले का? माझं दर्शन पाहिजे का तुम्हाला? पाहिजे. मग सजनच्या पायावर अगोदर डोकं ठेवा, तेव्हा जगन्नाथाचं दर्शन. सगळा अहंकार नष्ट झाला. मरायचा विचार सजनच्या मनातून काढला आणि सजन महाराजांना विचारलं, कसं वाटतंय तुला? मला शंभर टक्के विश्वास आहे सजन महाराजांनी देवाला देतानाच उत्तर एवढंच म्हटलं असेल, क्षणभरी आम्ही सोशिले वाईट, साधिले अवीट निज सुख, सांडी मांडी मागे केल्या बरोबरी, अधिकची परी दुःखाची या विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.